नाटकाबद्दल बोलायचं झालं तर मी शेवटचा प्रयोग केला होता चंद्रलेखेचा, पहाट वारा, मोहन वाघांचा. त्यानंतर मग पिक्चर्स करत होतो, सिरियल करत होतो, पण नाटक केलं नव्हतं. कारण काय होतं की त्या अंधारातून धावपळ करणं इकडे तिकडे, त्यामुळे ते थोडंसं अवॉइड केलं. पण पिक्चर्स केले होते, सिरियल चालू होत्या, म्हणजे वयाच्या 75 वर्षापर्यंत करत होतो. त्यानंतर मग थोडं गॅप घेतला. पण नाटकातले कलाकार किंवा नाटकातला जो कलाकार असतो त्याला नाटकाबद्दल जे एक ओढ असते, प्रेम असते, आपुलकी असते, ती तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही कलाकाराला. तर चांगलं असं एखादं नाटक आलं तर करावं. आणि दुसरी गोष्ट अशी की पुरुषोत्तम बेर्डे ह्या माणसाबरोबर मला पहिल्यांदा काम करायला मिळालं. आमच्या वेळेला त्यावेळेला मी जवळजवळ 24 डायरेक्टर यांच्यावर कामं केली आणि टॉपचे सगळे, विजय मेहता, अरविंद देशपांडे, कमलाकर सारंग, त्यानंतर नवीन आलेले चंद्रकांत कुलकर्णी, आपला विजय केंकरे वगैरे यांच्याबरोबर. पण पुरुषोत्तम बेर्डेंच्यावर काम केलेलं नव्हतं आणि फार मनापासून इच्छा होती, कारण तो अतिशय हुशार, बुद्धिमान माणूस आहे, कल्पक माणूस आहे. तर त्याने मला फोन करून विचारलं, असं असं कराल का? तर मी लगेच हो म्हटलं. स्क्रिप्ट नंतर पाठवलं, स्क्रिप्ट वाचन केलं. पण त्यानंतर कळलं की नाटक त्यांनी मुळात ते कथाकल्पना त्यांची आहे, पण मुळात स्वतः ते लेखक असल्यामुळे, दिग्दर्शक असल्यामुळे त्यांना म्हणजे मला त्यांच्याबद्दल अतिशय 100-200% विश्वास होता आणि मी हो म्हटलं. नाटक त्यांनी, त्यांची संकल्पना फार चांगली आहे, नाटकाचा सब्जेक्ट चांगला आहे आणि कोर्टरूम ड्रामा आतापर्यंत टोमिनोजनंतर मला वाटत नाही आलेला असेल कुठला, पण हा आला आहे तो सब्जेक्ट अतिशय सुंदर त्याने निवडलेला आहे, सुंदर काम केले त्याच्यावर आणि राजन मोहाडीकर लेखक आहे. तर हा माणूस म्हटलं हे व्यवस्थित करेल याची अगदी कॉन्फिडन्स होता. त्यामुळे त्यांच्याकडे काम करायची इच्छा पहिली, 25वा डायरेक्टर माझा तो, आणि ह्या सगळ्या गोष्टी चालून आल्या. आणि एक आपण नाटकाचे कलाकार असल्यामुळे जी एक ऊर्जा असते की ती स्वस्थ बसू देत नाही. आणि नाटकात ह्या परिसरात आल्यानंतर जुनी लोकं भेटतात, नवीन लोकं भेटतात, नवीन नवीन मुलं इतकी हुशार आहेत, इतकी बुद्धिमान आहेत आणि ह्या सगळ्यांना भेटल्यानंतर आपल्याला एक आपोआप ऊर्जा मिळते. त्याचा आपण काय आनंद होतो त्याचा वर्णन करू शकत नाही आपण. आणि तो आनंद मी ह्या नाटकात घेतो आहे आणि मी अतिशय समाधानी आहे, अतिशय आनंद वाटतो आहे.
आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचीच ऊर्जा निर्माण झालेली आहे. नवीन आता आमच्या नाटकामध्ये 14 कलाकार आहेत, पण बाकी सगळे नवीन आहेत तसे पाहायला गेलं तर. पण ती सगळी मंडळी कलाकार इतकं मन लावून, इतक्या सिन्सिअरली, इतक्या डिवोशनने, इतक्या इन्व्हॉल्वमेंटने कामं करतायत प्रामाणिकपणे, त्यांचंही फार कौतुक वाटतं. अतिशय सिरियसली कामं करतायत ते आणि मन लावून करतायत, हे बघून मला फार समाधान वाटलं आणि फार चांगला परफॉर्मन्स देत आहेत ते, याचा एक आनंद आहे. आठवणी त्याच्या आता इतक्या भरपूर आठवणी आहेत त्याच्या, त्या आठवणी काय सांगणार. आता मी जवळजवळ आमचं एका वेळेला मी 4 नाटकं करत होतो 73ला. त्याच्यामध्ये डंख होतं, म्हणजे गुजराती नाटक होतं ते केवडानु डंख, त्याच्यामध्ये कानन कौशल हिरोईन होते माझ्या. दुसऱ्या नाटकात मावालीमध्ये पद्मा चव्हाण हुशार हिरोईन होत्या. तिसरं नाटक चंद्रलेखाचा संघर्ष, त्याच्यामध्ये सुलभाते होते देशपांडे. आणि दुसरे नाटक जे काचेचा चंद्र आणि गुरु केलं, त्याच्यामध्ये माझी आताची उषा नाडकर्णी, त्यावेळीची ती उषा कल्पक ती हिरोईन होती. आणि मी स्वतः त्यावेळेला मिलमध्ये काम करत होतो. मी स्वतः इंजिनियर आहे, टेक्स्टाईल इंजिनियर. VCTIमधून 67ला पासआउट झालो. त्यानंतरचा तो सगळा प्रवास, व्यावसायिकचा प्रवास सुरू झाला. नाही, काळ आठवतो म्हणजे काय, पिक्चर्स आता त्यावेळेच्या आणि आता याच्यामध्ये पुष्कळ फरक झाला आहे. टेक्निकली फरक झालेला आहे. टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की त्याचा फायदा आताची सगळी मंडळी, लाईट्स म्हणा, रेकॉर्डिंग म्हणा, याच्यामध्ये पुष्कळ फरक पडलेला आहे नक्कीच. आणि चांगल्या प्रकारे फरक पडले. त्याचा उपयोग आत्ताची मुलं जे हुशार मुलं आहेत सगळी, ती त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेत आहेत आणि चांगले चांगले चित्रपट देत आहेत, चांगले चांगले नाटकं देत आहेत. नाही, प्रेक्षकांना काय असतं की नाटकाचा प्रेक्षक हा खास असतो आणि तो क्रीम ऑडियन्स म्हणतो आपण, तोच येतो, बाकीचे कोणी येत नाही. पण ते काही मंडळीचे प्रेक्षक असा आहे की तो फक्त नाटकाचाच ऑडियन्स आहे, तो चित्रपट बघत नाही. काही मंडळी चित्रपटही बघतात, सिरियलही बघतात, सगळं बघत असतात. पण नाटकाचा एक प्रेक्षक असतो, तो फार चोखंदळ असतो, अतिशय हुशार असतो, बुद्धिमान असतो, रसिक प्रेक्षक, त्याच्याबद्दल वादच नाही. आणि हे नाटक प्रेक्षकांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे.